नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे 4:45 वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आज आणले पेरू. मित्रांनो, बघू शकता किती मोठा पेरू आहे हा. बाकीचे दोन कुठे गेले?
इकडे.
आणि इकडे थोडे काजू बदाम आणले.
हे काय? हा लय मोठा आहे. हे पिकलेले, हेच कापाय याला टच लागलं माझ्याकडून.
हां. जाऊन दे, हाच कापायचा आहे मोठा.
मोठा का आला?
मोठाच कापायचा आहे.
या पाय, इथे कापला ना.
काही नाही होत त्याला. तर खूप मोठा पेरू आहे. कुठे आहे आणि?
मोठा कच्चा आहे.
हा बरं, चल, दूध आण लागतो धुवून.
नाही धुतला, हा धुवावा लागला.
मोठा कापायचा होता. मोठा कच्चा नाही.
कच्चा आहे.
कच्चा दिसतोय तो, कच्चा नाही पण.
कच्चा आहे, कच्चा आहे तो.
तो खूप मोठा पेरू आहे.
चार माणसांना एकच पेरू कापून द्यायचा.
जाय मग, कोणता आणायचं धुवून? तो कोणता कापायचा आहे?
हा.
आणतो, जाय का धुवून आण. तर मित्रांनो, मोठा ना कॅन्सल केला आहे कापायचा. तर मोठा चांगला होता मस्त. आणि हे माझ्या बोकांडी बसले येऊन. तर बघू शकता, अन्वी मांडीवर येऊन बसली आणि शिवम खातोय ओरिओ बिस्किट. तर दोघांना एक एक पुडा आणला होता ओरिओचा. तर ओरिओ खाते. आता पेरू कापायचा आहे. कुठे आणि
जरा.
यांना उठव वर माझ्या अंगावरून.
मला नका सांगू.
उठा रे.
मला त्रास दिलाय त्यांनी 2-1.5 वाजेपासून.
उठ उठ, थांब, पेरू कापायचे आपल्याला.
कसं तरी त्यांनी झोपवलं होतं, मला झोपून नाही.
थांबा, पेरू कापतो मी, इकडे बाजूला व्हा. उठ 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 ना अंगावरून. तर पेरू चिरले पण आतून थोडे लाल कलरचे निघले.
देतील, थांब ना.
तर हे लाल पेरूची जात, लाल पेरू वाटते.
बिस्किट दे ठेवून. थोडस लाईन नाही.
नंतर लाल होता असं.
जास्त पिकल्यावर ना.
हा.
हा, लाल झाल्यावर थोडं.
तर पेरू दिसायला खूप मोठे असं वाटलं आणि एकदम भुसभुशीत लागू राहिले, एकदम पोकळ.
आम्ही बिस्किट खाते.
त्या दिवशी तरी भारी होते ना. घे त्याच्यातून घे, या इथं ठेवले दे तिला या खा.
घ्या ना, त्याच्यातून घ्या ना.
खा. यमी का? यमी का नाही? आणि चालू ओरिओ बिस्किट खायचं.
हम्म.
तर मित्रांनो, आज चिकन आणलंय.
हे पप्पा रात्री तिथे पाहिजे.
किती वेळ असेल कापेल?
मटन.
एक तास.
एक तास झाला असेल ना? तर 120 रुपयाचं आणलंय.
मुझे बड़ा खायची आहे मम्मा.
240 रुपये किलो का?
190 रुपये किलो आहे, पण तो माणूस जास्तच पैसे घेतो रे.
दुसरं का घ्यायचं ना.
जाऊन दे आता, काय करतो. तर शिवम इथं लखनौ पेरू खायला भेटलाय.
लखनौ, अरे बापरे.
मला कॉल नको.
तर हे मोठा पेरू बाकी आहे अजून कापायचा, तर एक कापून. तर काजू बघा ना किती महाग भेटले मित्रांनो. तर काजू 50 रुपयाचे भेटले आणि बदाम 60 रुपयाचे भेटले मला.
माझं पोट वाजत म्हणजे भूक लागली.
आणि पोंगे आणले थोडे तळायला.
भूक लागली.
तर पोंगे बटाटे खायचे पण बटाटेच नाही आणले. तर मला आता चहा खारी खावं लागेल. तर हे बसले आता पेरू खायला. छान आहे का? यमी का? आणि
चांगला आहे ना.
Shivam पण भेटला इकडे. शिवमने पूर्ण बिया आणले.
मला पार माझं वास येऊ राहिले ते.
चांगलं आहे.
चांगलं आहे का? मस्त आहे का?
गोड नाही पण जास्त.
त्या दिवशीचे गोड होते, भारी होते.
ते कडक होते पण गोड होते.
ते गावठी होते वाटतं.
पप्पा पप्पा त्याचा वास घेऊन पाय कसं वास.
वास घ्यायला राहतो का पेरू?
कोणती गोष्ट वास घेऊन चालते?
Shivam चालला इकडे.
जम जम.
जम जम. तर मित्रांनो, झोमॅटोने 12 ते 4मध्ये फक्त मला 3 ऑर्डर दिले आणि अर्निंग झाले माझे फक्त 60 रुपये, 80 रुपये. तर आता संध्याकाळी काय जात नाही, संध्याकाळचे गिग कॅन्सल केलून टाकले मी, कारण दिवसात मला ऑर्डर दिल्या नाही. 80 रुपये झाले फक्त दिवसभरात. तर मित्रांनो, आता घरी आलो आहे फायनली. तर दिवसभर बसून ठेवलं, फक्त दिवसात मला 3 ऑर्डर टाकले कंपनीने. ते तुम्हाला मी स्क्रीनशॉट दाखवतो. तर कंपनी कशी अशी करते बघा. तर ते फक्त 80 रुपये अर्निंग झाली माझी. तर मित्रांनो, 8 वाजून 17 मिनटं झाले आणि आता आपलं चिकन शिजलं आहे. तर मित्रांनो, चिकन झालं आहे. तर एक मोठा लेग पीस अजून माझं मसाल्यात नाही केलं का?
नाही ना, वाफून ठेवलंय फक्त.
तर मित्रांनो, फक्त वाफून झालं आहे, अजून तर भाजी बनवायची बाकी आहे. आणि इकडे दुधाचं कायच करायचं आहे.
प्यायचंय का?
आणि इकडे काय बनवती?
गरम पीठ भाजते. काय दाखवू तुला?
तर मित्रांनो, भाजी बनवायचीच राहिली अजून.
मग इथं बसून पाहिजे तुला.
आणि हा आपला मोठा पेरू, तर उद्या कापणार आपण त्याला. तर खूपच मोठा आहे, हातात सुद्धा बसून नाही राहिला. अर्धा 1 किलोचा आहे. देवदर्शन झाले आत्ताच एवढ्यात. आणि अन्वी इकडे खेळते. अरे अन्वी, काय करते?
सब्जी बनवते मम्मीला.
सब्जी बनवते. 8:15. आणि Shivam इकडे बसलो आहे. चिकन चिकन खातोय.
चिकन खाते तर.
हा, पडशील खाली, नीट बस. इकडे भाजीसाठी पीठ भाजून घेते बाजरीचं.
उतर खाली बघ.
तर 8:45 वाजले आणि जेवायचा टाईम झाला आहे. आणि शिवम सारखा ट्रॅक्टर बघायला मागतोय कार्टून, तर त्याला लावून दिलं होतं तर एवढ्यात तर बंद केलं आहे, पण दुसऱ्या मोबाईलमध्ये लावून देतोय आता. आणि इकडं अन्वीचं काय चालू आहे? काय काय खायला शोधू राहिली?
बिस्किट.
बिस्किट.
बाहेर बसले.
तर फायनली भाजी तयार झाली. आता जेवण करायचं मस्त चिकन चपाती. तर आज बाजरीची भाकर नव्हती का?
पीठ कुठे आहे?
त्या पीठ घ्यायचंच राहिलं मागाशी.
रात्री दळून टाकले ना.
गेलो होतो दुकानात, घेणार होतो आत्ता, पण लक्षातच नाही राहिलं.
रात्री मेथी
म्हटलं असं नाही एखादी पुडी.
नाही ना, थोडंसंच होतं त्यात काय
हां, याच्यात काय आता हे काय घेऊन आले अन्वी? तर मित्रांनो अन्वीला लागते बिस्किट खायला, तर भाकर काय खाऊ नाही राहिली. चिकन खाय ना आता,
नाही.
मग आता चिकन खायचं.
चिकन चपाती.
चिकन चपाती खायची मुझे.
तर चिकन चपाती नको म्हणते,
मुझे खायची चिकन चपाती.
बिस्किटच मागते.
चिकन चपाती खायची मुझे.
तर शिवमला दिलं शेवटी ट्रॅक्टर लावून कार्टून. तर बघतोय आता कार्टून. दे ना जेवण आता, वाढेल कधी वाढणार आहे?
थांबा झाडून घेते मी, इकडे पाहिलंच नाही घाण काय बरं.
हां सर. तर फायनली मित्रांनो जेवण आलं इथं. आता आपला लेग पीस आणि इथे चपात्या. तर एकच लेग पीस घेतला आहे मी. तर इथं जेवायला आता सगळ्यांना वाढते. आणि शिवमचं चालू आहे ट्रॅक्टर बघायचं काम.
इथं बशीत चल, मी भरवते तुला चपाती आणि भाजी.
पप्पा मुझे.
हे मेरा आहे, हे मेरा पीस आहे.
चल इकडे इकडे बशीत.
माझं हे छोटा पीस आहे.
तुला का? हो मग माझ्या बायला छोट तिला असं खायचं होतं.
तर मित्रांनो या जेवण करायला मित्रांनो. तर जेवण करतो.
पुढच्या वेळेस आणलं का दोन आणतील मग तुला एक आणि पप्पाला एक.
पीस पप्पाचा मोठा पीस.
मागं बस मागं राहिले.
मेरा पीस आहे वो.
धर.
माझं छोटा पीस.
खाय ना, धर ना, हुशार आहे तुला.
तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.
तू कुठे नाही?